घाटकोपर स्टेशनला आलोय आणि आपल्याला जायचं मित्राकडे जो भीमनगरला राहतो. पहिले तिकडे जाऊया. इकडे घाटकोपरला भरपूर नातेवाईक राहतात, माझा भाऊ पण इकडेच राहतो.
पॅकेज दे बाबा.
<laughs> तिला टेन्शन आलं,
का कामावाला जास्त करायला आवडत नाही.
इकडे मी खूप म्हणजे खूप वर्षापासून राहिलो इकडे. इकडे भरपूर जण आहेत मित्र ओळखीचे आणि इकडे भेटतात ना त्या मस्त वाटतं. नमस्कार, मी रमेश गवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज Family मिळून चाललेला आहे आम्ही घाटकोपरला. घाटकोपरला वेस्टमध्ये जायचे आहे, भटवाडीला. भटवाडीमध्ये जायचं आहे कारण मी अगोदर आहे ना भटवाडीत राहायचो आणि आज पुन्हा जाणार आहे भटवाडीमध्ये. पिऊ पण आई वगैरे तिकडेच राहते भटवाडी रामजीनगरमध्ये, तर तिकडे जायचं आहे रामजीनगरला. आणि जाताना प्रवास असणार आहे इथून लोकलचा. आणि आज आहे रविवार, तर आज असणार आहे मेगा ब्लॉक. तर आपल्याला थोडं लवकर जायचं होतं पण थोडं लेट झालं आहे, पण जाऊन बघूया. आणि तिकडे अजून काय पाहता येणार काय अजून क हे आहे ना
काय बारसा.
बारसा आहे, कोणाचा बारसा आहे ते तिकडे गेल्यावरती कळेलच. तर चला निघूया आता इथून आपण. आणि आजच्या ब्लॉगला आजच्या व्हिडिओला इथून सुरुवात होते. चिकू आहे, चिकू हाय कर. चला. संडे असला ना की गर्दी खूप असते इकडे. तिकीट काढून घेऊया पहिली लोकलची. तुम्ही थांबा इथेच, मी आलो तिकीट काढून. गर्दी जाम आहे खालती घाटकोपरला जायला. रविवारची हीच हालत असते. आणि तिकीट काढलेली आहे दोन सिंगल. काय गर्दी आहे खालती. आणि त्या ट्रेन पण लेट आहेत, मेगा ब्लॉक चालू झाला आहे. दहा चव्वेचाळीसची गाडी लागली आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. चढणार कसा तू या गर्दीत? हा रे कसं पाण्याची बॉटल दे त्याला. गर्दी बघ किती आहे, जाम गर्दी आहे. आणि अकरा चार नंतर आहे ना काहीतरी दोन तीन तासाचा मेगा ब्लॉक आहे. बसायला भेटलं? हा ए बसायला भेटलं काय चिकू? भेटलं? फास्ट गाडी पकडलेली आहे. गर्दी बघ कसली आहे, जाम गर्दी आहे जाम. उभ्यानी प्रवास लोकल मधला.
फायनली घाटकोपरला उतरलेला आहे. फायनली काय
मला प्लेन दिसला मला.
गेले घाटकोपर आल्यावर सगळे एरोप्लेन वगैरे सगळं दिसतं. वा वा, कसली गर्दी आहे. आणि आम्ही पुढेच डबा पकडलेला, त्यामुळे ह्या ब्रिजने आपल्याला जायला होईल. रविवारची जाम गर्दी असतं. मस्त इकडं पुढचा ब्रिज भेटला, पुढच्या ब्रिजने आलोय. तर जाऊया घाटकोपर. घाटकोपरला उतरलोय, घाटकोपर स्टेशनला आलोय आणि आपल्याला जायचंय मित्राकडे जो भीमनगरला राहतो. पहिले तिकडे जाऊया. इकडे घाटकोपरला भरपूर नातेवाईक राहतात, माझा भाऊ पण इकडेच राहतो भटवाडीमध्ये, आपला सिद्धार्थनगरला. तर चला पहिल्यांदा भीमनगरला जाऊ, तिथून मग तिकडे जाऊ. आजची वारी घाटकोपरची वारी आहे. हे बघा <laughs> चिकू उड्या मारतोय. चिकू कशा उड्या मारतोय? हा संध्याकाळची आहे ना, इकडे जाम गर्दी असते. आणि ना आज सगळी पोरं गेलेत खेळायला आणि मी आज खेळायला गेलो नाही. आज जरा फॅमिली टाइम, दर संडेला मुलांसोबत जातो खेळायला. आज फॅमिली पण थोडा टाइम द्यायला पाहिजे, आहे की नाही? द्यायला पाहिजे. हे बघा इकडे वरती सर्वोदयला हा रोड गेला वरती, वरून आहे मेट्रो ब्रिज, तिथून घाटकोपर स्टेशन मेट्रोचं, आणि हा घाटकोपर रेल्वे स्टेशनला पण हाच रोड जातो खालती. इकडे मस्त आता दुकानं झालेत. काय घ्यायचंय? काहीतरी खाऊ घेऊया. समोर आहे सर्वोदय रुग्णालय आणि सर्वोदय तीर्थस्थान. इथे खूप सारे देवदेवतांचे मूर्त्या आहेत आतमध्ये. चला रोड क्रॉस करून घेऊया. स्माईल, हास हास. ए डान्स कशी करते
हो, हे काय?
मुद्रा, डान्स कशी करते? ए
फोटोचे शौकीन नाही वाटत जास्त. तिला अजून नाही आवडत.
खेळते. दे मला, दे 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 इकडे दे. घेऊ घेऊ.
घेतलं.
ओ सागर आला, सागरकडे आलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे मार्केटला, भटवाडी मार्केटला जायचंय. आणि सागरची मुलगी मुद्दू, तिला घेऊन चाललेलो मार्केटला, भटवाडी मार्केटला. चिकू आहे, चौघ जण या बाईकवरून जाणार. आणि तुम्हाला भटवाडीचं मार्केट दाखवतो दुपारचं. चिकू बसला पुढे, आम्ही दोघं जण मागे बसणार आहे, आहे की नाही? किती चला चला. मुंबईची बी एस टी आणि इकडे आहे मार्केट भटवाडीचं, पुढे मच्छी मार्केट वगैरे आहे, मटन चिकन सगळं भाजी मार्केट पण पुढे आहे.
पावडरचं काय करायचं इथून भटवाडी महाग भेटते ना.
आणि हा रोड चालला डायरेक्टली पुढे लेफ्ट साईडला गेलात ना तर तुम्हाला गणपती मंदिराकडे रोड जातो आणि राईट साईडला म्हणजे सरळ गेलात तर जलारामकडे जातो रोड. हा चालला स्टेशनला. हे बघा, मुंबईला गल्लीमध्ये असं क्रिकेट खेळलं जातं आणि एवढ्या गल्ल्या छोट्या छोट्या असतात. हे बघा, इथे सागर आहे, सागरकडे आलेलो होतो, भरपूर दिवसानंतर आलो. <laughs> चिकू मजा करते. आणि इकडे ताई आहे, भाऊजी काय घरी भेटलेच नाहीत. <clears throat> मस्त आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता निघायचं. स्पेस बघा ना किती कमी असतो. गावाला मस्त वाटतं ना, गावाला ऐसपैस जागा असते आणि मुंबईला आल्यावरती असे छोट्याशा जागेमध्ये राहावं लागतं.
तुझा अंडा डोक्यात
हे बघा, सगळी चाली सगळ्यात ना एकदम अशा छोट्या छोट्या चाली आहेत.
तुझी पप्पी घे, त्याचा पप्पी घे.
चालले.
ती पण लाजते. बाबू दादाची पप्पी घे. दादा टाटा कर, टाटा. नक्कीच ते बाबू. आवडत
तिला टेन्शन आलं.
का कामावाला जास्त करायला आवडत नाही. टाटा कर दादाला, टाटा कर.
दादा टाटा कर दादा, बाय बाय.
आतू माऊला आणि काका मामाला टाटा कर.
कंटाळली दादा. चल सागर. हा
चल जावा सावकाश मग. टाटा टाटा बघ कशी करते. ए दादा टाटा.
पप्पा घरी
चला, सागरच्या इथून निघालोय, आता जायचं रामजीनगरला भटवाडीमध्ये.
ना, घरी जायचं, घरी.
कुठे?
घरी.
डोंबिवली.
हा.
कंटाळला.
हा.
संध्याकाळचे वाजलेत साडेचार. सागरकडे थोडं थांबलेलं होतं कारण भरपूर दिवसानंतर आलो. त्याच्या मुलीचा पण आहे ना बार बड्डे झाला, तो त्या टायमिंगला मला यायला नाही भेटलं, पण आता आलो त्यासाठी. इकडे आलो तर बोललो जाऊन येतो. हे बघा इकडे मॅच चालू आहे वाटतं, लीग टूर्नामेंट. हे बघा भटवाडीत आलो आहे आणि इथे आपले कॉलेजचे मित्र मिळालेत, रामजीनगरला राहतात. हा इकडे तेजस आहे आणि इकडे आपला राजा.
राजा.
आणि इकडे मी खूप म्हणजे खूप वर्षापासून राहिलो इकडे. इकडे भरपूर जण आहेत मित्र ओळखीचे आणि इकडे भेटतात ना त्या मस्त वाटतं. काय बोलताय बाकी व्यवस्थित?
बाकी मस्त, एक नंबर.
इथे काहीतरी कार्यक्रम आहे.
लाईक, शेअर आणि आपल्या भावाचा चॅनल.
हो, thank you thank you.
मचवतोय भाऊ आपला.
आणि इथे काहीतरी कार्यक्रम आहे, त्यासाठी तिकडे आलेत खालती.
साखरपुडा, साखरपुडा.
चला, आम्हाला पण जायचं रामजीनगरला. रामजीनगरलाच राहतात, पण आता इकडे काहीतरी कार्यक्रमासाठी आलेत. चला, बाय बाय.
पण देतील का?
हे बघा, इथे रामजीनगरला येईपर्यंत आहे ना साडेपाच वाजले. हे बघा, साडेपाच झालेत. मला जायचं होतं सिद्धार्थनगरला पण, कारण तिकडे राख्या पण राहतो आणि माझा मोठा भाऊ पण तिकडेच राहतो. सो पण मी जास्त टाईम थांबणार नाही, तो इकडे जाणार आणि लगेच निघणार आहे. चला बघूया कसं टाईम ॲडजस्ट होतोय, कारण मागच्या संडेला आलो होतो मी तिकडे. आता हा रोड आहे ना ग्राउंडमध्ये जातो, दोन नंबर ग्राउंडमध्ये आहेत ना पोरं आहेत खेळायला, पण आता जाऊ नाही शकत यार, मला जायचं वरती.
तेव्हा मॅच चालू आहे.
जीव नुसता डागडूक डागडूक होतंय खेळायला जायला. आज भेटले नाही खेळायला.
पुढे चल.
आता डोंगर चालू, गड चालू झालाय वरती चढायला. साडेदहा वाजून गेले आणि आम्ही आता निघालोय भटवाडीतून. खूप लेट झाला, जेवण वगैरे केलेलं मस्त पोटभर, आणि आम्ही आता निघालोय घरी डोंबिवलीला जायला. तर बघूया, एवढी थंडी नाही आहे, थोडा थोडासा गारवा आहे नॉर्मली. आता डोंबिवलीत किती गेलो थंडी आहे काय माहिती नाही, बघायला पाहिजे.
आज पण काय झालंय काय माहिती नाही, ट्रेन सगळ्या लेट आहेत, सगळ्या लेट आहेत आणि जाम गर्दी आहे. आम्ही लेट निघालो कारण बोललो थोडं गर्दी कमी होईल, पण काय गर्दी कमी नाही. एक नंबरला बघा वरती जायला किती गर्दी आहे. बदलापूर गाडी लागली. इकडे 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 ट्रेन आले फायनली कल्याण. हो दमलेलं, तीन वरून एक वरती आलेलं. चला, स्टेशनला एवढी गर्दी होती पण आतमध्ये आल्यावरती काय गर्दी वगैरे नाही आहे, व्यवस्थित आहे. चला किती टाइम लागतोय बघूया आता. घाटकोपरवरून तर ट्रेन सुटले. अगला स्टेशन विक्रोली. बरोबर पावणे बाराला डोंबिवलीला सोडलंय. खूप लेट झाला. तेवढे पब्लिक आहे आज, कारण गाड्या लेट आहेत त्यामुळे पब्लिक भरपूर आहे, भरपूर लेट झाले पब्लिक. हे बघा, आणि आपल्याला त्या पुढच्या ब्रिजने जायचंय. आजचा रविवार पूर्ण आहे ना फिरण्यात गेला, घाटकोपरला गेला सकाळपासून. जरा बरं वाटलं, असं मी जास्त जात नाही तिकडे, पण आज बरं वाटलं जरा जाऊन. हे बघा, हे धंदेवाले अजूनही तिथे, पावणे बारा वाजले तरी पण. हे आहे आपलं डोंबिवली शहर, इथून चालू झालं. विक्स घेतलंय, सर्दी जाम झाले, काय कळत नाही. नमो करा, नमो करा, ओम साईराम. चला, good job, good boy, good boy.
नाही
गाडी आहे, हात पकडायचा.
नाही,
ओके, हात पकडायचा.
हात पकडायचा.
चला फायनली आलेलं आहे घरी आणि मस्त रविवार झाला. घाटकोपरमध्ये पूर्ण रविवार फिरलेला आज. तरी अजून माझा भाऊ वगैरे राहतो तिकडे जायला भेटलं नाही, पण थोडं फिरलेलं तिकडे. तर मी जात असतो मध्ये मध्ये, पण आज तिकडे नाही गेलो, मित्राकडे गेलो कारण हां बोलवलं होतं, पण इकडे थोडा उशीर झाला, सागरकडेच उशीर झाला, कारण त्या मुलीचा बड्डे होता, त्या टायमिंगला तर जायला भेटलं नाही मला.
बोलवलं होतं तिने पण. हा.
पहिला बड्डे होता आणि मला जायला नाही भेटलं. हे पिऊ आणि चिकू गेला होता, पण मला जायला नाही भेटलं. तर बोललो आज आज गेलो आहे घाटकोपरला, तर बोललो जाऊया तिकडे, भेटून येऊया. तर चला, पूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
चला बाय बाय.